तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही recipe कशी वाटली आपली vegkolhapuri? तर याच्यामध्ये काय काय साहित्य घेतले ते आता आपण पुढे रेसिपीला सुरुवात करूया आणि पाहूया काय काय साहित्य घेतले. तर व्हिडिओ संपूर्णपणे पहा आणि कमेंट करून सांगा कशी झाली आहे vegkolhapuri. नमस्कार, मी Nikita Pingale, Nikita recipe and व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत vegkolhapuri. तर त्यासाठी मी ते 2 टोमॅटो कापून घेतलेले आहे आणि ह्या वाटीच्या मापानेच 1 वाटी फ्लावर, 1 वाटी गाजर, 1 वाटी फरसबी आणि एक कांदा घेतलेला आहे वाटणासाठी आणि 2 शिमला मिरची कापून घेतलेली आहे आणि अर्धी वाटी बटाटे, अर्धी वाटी वाटाणे आणि वाटणासाठी काजूचे तुकडे, मगजबी आणि फोडणीसाठी कांदा मसाला घेतलेला आहे आणि मिरची पावडर घेतलेली आहे. तर एक एक चमचा मी घालणार आहे आणि हळद, जिरी, मोहरी ते फोडणीला टाकताना घालणार आहे आणि कोथिंबीर. तर प्रथम आहे ना हे फ्लावर, गाजर, फरसबी, वाटाणे, बटाटा, शिमला मिरची हे जरा तेलात चांगलं परतून घ्यायचं आणि नंतर मग वाटण करून त्या वाटणामध्ये या भाज्या सोडायच्या शिजण्यासाठी. तर आता आपण चला परतून घेऊया तेलामध्ये हे भाज्या. आता हे भाज्या आहे ना सर्व तळून घ्यायच्या आहेत. तर मी आता इथे वाटाणे टाकलेले आहे, बटाटा टाकला आता. आणि फ्लावर टाकत आहे. थोडं थोडंसं साधारणपणे फ्राय करून घ्यायचं आहे. गाजर फ्राय करायला टाकलेलं आहे तेलामध्ये आणि फरसबी आणि शिमला मिरची एकत्रच करून घेत आहे फ्राय. आता हे पहा, मी याच्यामध्ये कांदा, मगजचे बी आणि काजू, लसूण, अद्रक ते वाटून घेतलेलं आहे आणि आपल्या या भाज्या आता परतून झालेल्या आहे. तर याला आपण आता फोडणी द्यायची आहे भाजीला. ते भाज्या मी काढून घेते ताटात. मी आता याच्यामध्ये तेल राहिलेलं आहे ना, त्याच्यामध्येच भाजीला फोडणी देणार आहे. तर मी आता या अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे आणि अर्धा चमचा जिरी टाकलेली आहे आणि हळद अर्धा चमचा. तर याच्यामध्ये ना ही टॅमॅटोची पेस्ट बनवलेली आहे ना, ती याच्यात परतायला टाकायची आहे. हे 1 चमचा लाल मिरची पावडर आणि हा 1 चमचा कांदा मसाला आणि ही पेस्ट याच्यामध्ये एकत्र करून परतून घ्यायची चांगली. काजू आणि मगज आणि कांदा ते एकत्र वाटून घेतलेला आहे, आलं लसूण ते सगळं आता परतून घ्यायचं आहे मिक्स करून. तर हे वाटण आपलं चांगलं परतून झालेलं आहे आणि याच्यामध्ये ह्या भाज्या परत मिक्स करायच्या आहे. आता भाजी शिजायला काय एवढा वेळ लागणार नाही, कारण आपण परतून घेतलेल्या आहे भाज्या पहिल्या चांगल्या तेलामध्ये. तर थोडीशी वाफेवरती शिजून पण घेतलेली आहे त्या तेलामध्येच. आणि मी आता हे थोडंसं पाणी घालून घेत आहे इथे. जेवढं वाटणाचं पाणी निघेल ना तेवढंच पाणी घातलेलं आहे. 10 मिनटं भाजी शिजू द्यायची आहे. आणि 1 चमचा ना मी मीठ घालून घेत आहे इथे.
हे पहा, अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ पहा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.